कविता सादर करते. बायका करत नाहीत आताशा स्वप्नांना पिणं, बायका करत नाहीत आताशा स्वप्नांना पिणं, त्या झुळझुळत ठेवतात आयुष्याचा पदर, त्या झुळझुळत ठेवतात आयुष्याचा पदर. बांधत नाहीत त्या गच्च आंबाडे, पूर्वीच्या बायकांसारख्या बांधत नाहीत त्या गच्च आंबाडे, माळत नाहीत पांढरे शुभ्र गजरे, तरीही त्या दरवळतात, तरीही त्या दरवळतात. आपणच आपल्याला गुदगुल्या करत रेशीम होऊन सुळसुळतात. चुलीत फुंकर मारत डोळे चोळत त्या वैरत नाहीत भात, चुलीत फुंकर मारत डोळे चोळत त्या वैरत नाहीत व भात, जाऊ देतात शिटीतून हवी तशी वाफ. कमरा मोडेपर्यंत त्या वळत नाहीत शेवया, कमरा मोडेपर्यंत त्या वळत नाहीत शेवया, लाटत नाहीत पापड, सोफ्यावर ऐसपैस होत त्या विरघळतात आपल्या जिभेवर होऊन कुरकुरीत वेफर्स, त्या विरघळतात आपल्या जिभेवर होऊन कुरकुरीत वेफर्स. त्या चालत नाहीत नवऱ्याच्या मागून, त्या चालत नाहीत नवऱ्याच्या मागून, त्या चालतात शूज घालून मस्त रुबाबात, त्या चालतात शूज घालून मस्त रुबाबात. तो सोबत असला काय, तो सोबत असला काय किंवा नसला काय, काहीच फरक पडत नाही त्यांना. तो सोबत असला काय किंवा नसला काय, काहीच फरक पडत नाही त्यांना. त्या सुसाटतात, त्या सुसाटतात वाऱ्याला पाठी टाकत, आपलं स्टेरिंग आपल्याच हातात घेऊन, आपलं स्टेरिंग आपल्याच हातात घेऊन.